नमस्कार महाराज. मित्रांनो, तुमच्याही शेतात केळीवरती करपा आला असेल, ज्याला येलो सिगटोका, ब्लॅक सिगटोका म्हणतात, बारीक बारीक ठिपके पडले असतील, त्याच्या बाजूने कडा पिवळ्या झालेला असतील, अशा पद्धतीने तुमच्या शेतामध्ये खालच्या पानांवर ठिपके पानांच्या सुरुवातीच्या तोंड्याला दिसत दिसत पूर्ण पानाकडे पिवळं पडत जातं आणि पान खराब करतं आणि वरती वरती जात आहेत. त्याच्या गळ्यावरती, म्हणजे त्याची जी लाईन असते, पानाच्या देठ असते, त्या देठावरती काळे काळे ठिपके दिसत आहेत, एकदम चिद्रे बिद्रे. तर समजून घ्या तुमच्या शेतामध्ये करप्याचा प्रॉब्लेम आलेला आहे. जनरली आपण त्याला करपा म्हणतो. आणि त्याच्यावर कुठलं बुरशीनाशक वापरावं जे खिशालाही परवडलं पाहिजे आणि रिपोर्टही तुफान भेटलं पाहिजे. दादा, इथे जवळजवळ मी 4 ते 5 ठिकाणी ट्रायल्स घेतले, तुफान रिपोर्ट आलेत. माझ्याकडनं पार रावेरवरनं शेतकरी आले होते, त्यांना दिले, एकदम भारी रिपोर्ट आलेत. आता हे प्रोडक्ट आहे काय? हे प्रोडक्ट काही नवं नाही मित्रांनो, जुनंच आहे. याच्यामध्ये थोडंसं दोन कॉम्बिनेशन वेगवेगळे केले आहेत. आता बऱ्याचदा तुम्ही गॅलेलिओ नाव ऐकलं असेल, माझ्या I think FMC का कोर्टेवाचा आहे, तेच प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये अजून एक घटक वाढवला आहे. आता हे प्रोडक्ट दोन कंपन्यांकडे आहे, जे गॅलेलिओ वे म्हणून येतं आणि हे पिकॉझोल वे म्हणून इंडोफिलचं आहे. आता हे जे पिकॉझोल वे आहे याच्यामध्ये काय घटक ॲड केले तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये काय केलेलं आहे, जो गॅलेलिओमध्ये घटक आहे पिकॉक्झिस्ट्रोबिन, हा 7.05% आहे आणि दुसरा टिल्ट जो आपण वापरतो याच्यामध्ये प्रॉपिकॅनाझोल 11.71% SC formulation आहे. हे सिस्टमॅटिक आहे, म्हणजे पूर्ण बॉडीवर जेव्हा तुम्ही पडतात किंवा एखादी भाग जर सुटला असेल तरी पूर्ण बॉडीमध्ये फ्लो होतं आणि पूर्ण बॉडीमध्ये फ्लो झाल्यानंतर पानाच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचतं. ते कुठेही असू द्या, कुठेही एखादी पान सुटलं असेल तर. त्याच्यामुळे थोडंसं याला काळजी करण्याची काम नाही किंवा मारताना थोडं सुटलं असेल. अजून दुसरं, नवीन पान जे जनरेट होणार आहे, म्हणजे हे मारल्यानंतर 8 दिवसांनी, 5 दिवसांनी, 10 दिवसांनी जे नवीन पान जनरेट होणार आहे त्या पानामध्ये याचा अंश सापडतो, त्याच्यामुळे त्या पानावर अटॅक येत नाही. एकदम भारी बुरशीनाशक आहे आणि खूप स्वस्त आहे मित्रांनो. त्याची MRP सांगतो मी तुम्हाला. याची MRP बघा मित्रांनो, 400 mlच्या याच्यावर MRP आहे फक्त 940 रुपये. राहिला विषय याचा वापरण्याची पद्धत, तर 2 मिली प्रति लिटर वापरू शकतात किंवा 200 लिटर पाण्यामध्ये 400 ml टाका, स्टिकर टाका आणि फवारा, तुफान रिपोर्ट येतील मला. आजसाठी एवढंच. चांगली कंपनी. जय हिंद, जय महाराष्ट्र.